आठ सुटला. आठ मध्ये सहा गाड्या पाहताय. सहा गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं आड्याल गावठी पळतोय, त्यांना लढत पड्याल खिलार देतोय. तिकडे पड्याल ब्लॅक वादळ आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला गटपास? अतिशय सुंदर निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. सुंदर अशी लढत झाली. आड्याल होते कारगाकर, पड्याल होते निंबवडीकर आणि त्याच्या पड्याला साईडला होते येरळवाडीकर. कॅमेराचा आधार घेतला जातोय आठला. वळवा तर नऊ वळवा.
एक वते महबूब सेठ मुळीकवाडी सर्जा आणि सूरज. दोन वते ज्योतिर्वसन पैलवान ग्रुप मासुरणे. तीन वते ज्योतिवर्सन बाळबाणसन सहभागी राणूताई सुरेश आटकेर कटपळकरांचा एकोणऐंशी एकोणऐंशी घटला सात सर्जा आणि रायफल. चार वती कालिका माता तालीम संघ धारपुडी लवरा जगताप यांचा लाडखा रायफल. पाच वती मयूर मोरे खटाव. सहा वती शंभू माधव सहभागी माधुरी नांगरे पाटील वाठेगाव. सात वती येडवर्सन युवा नेते श्री सतीश कोकाटे पाटील आर्मीनगर सेनवडी. आठ वती सोमेश्वर सन कुमारी अक्षता कृष्णा कोळी आंबवडे आणि नऊ वती रेवण सिद्ध ज्योतिवर्सन दीपक पवार डॉलर प्रेमी धोंडेवाडी कालवडे.
गाडी क्रमांक आठचा निकाल. आठचा निकाल. आता आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी गजानन प्रसन्न एस पी बॉयज हेळगाव स्वराजवीर जाधव कालगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गावठीची गाडी पळाली. गाडी सीमेला पात्र. नाव सांगून जा. कॉकटेल वर नाव कोण होतं ते सांगा.
कॉकटेलवर कोण होतं ते सांगा ना.